यायचंच कशाला? तुमच्याकडे लाईव्ह युनिट नाही आहे का?
नाही सर, नागपूर नागपूर.
अमरावती बोलावं लागलेलं सर्वांना विनंती केली मी की लाईव्ह शेअर करा.
फोन लगा रे जरा एक मिनिट.
आणि दुसरा कोणाचा पुन्हा वायर बरोबर थांब ना योगेश, एक मिनिट.
तुमचं दीपक भाऊ, तुमचं लाईव्ह आहे ना? पुढारी.
अच्छा, पुढारी लाईव्ह आहे. की त्यांनी येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामा नये. गरीब मराठ्याचा नवीन वर्ग हा जो उभा करायचा आहे हा रस्त्यावरनं जागृती होते, लोकांच्या समोर आपला मुद्दा येतो, पण कायदेशीररित्याने तो असताना करायचा असेल तर जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले 35 वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे. परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेलं नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस शासनाच्या वतीने जे सांगण्यात आलं की 54 लाख नोंदणी ह्या सापडल्या, कुणबी समाजाच्या 54 लाख नोंदणी सापडल्या. आता प्रत्येक घरामध्ये आपण असणाऱ्या 4 माणसं त्या ठिकाणी धरली तर एकंदरीत 3 कोटीच्या आसपास कुणबी समाजाची संख्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. Maharashtra ची लोकसंख्या ही 12 कोटी असं म्हटलं जातं, त्याच्यामध्ये 3-3.5 लाख कोटी हे असणारं Maharashtra च्या बाहेरचे आहेत.
तेव्हा हे जे आकडे सरकार सांगते हे फसवे आहेत आणि कुठेतरी दंगलीचा जो अजेंडा आहे तो दंगलीचा अजेंडा त्या ठिकाणी राबवला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे, जेणेकरून ओबीसीना उचकवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि दंगली कशा होतील हे त्या ठिकाणी पाहायला जात आहे. माझं इथल्या असणाऱ्या सर्व गरीब मराठा कार्यकर्त्याला, लोकांना अशी विनंती आहे की अनेक वेळा गरीब मराठ्यातून नेतृत्व उभं राहावं असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, परंतु तो यशस्वी होऊ दिला नाही. जरांगे पाटलाच्या निमित्ताने तो यशस्वी होतोय अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांनी असणारं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना झुलवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये, अमुक ह्याच्यामध्ये, कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अमुक असे जे नाचवणं चाललेलं आहे हे जरांगे पाटील यांनी असणारं लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारचा हात दगडाखाली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपला हात सहजरित्याने निघावा आणि सत्तेमधला जो गरीब श्रीमंत मराठा आहे त्याला जे वाटते की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये, तो इलेक्शनचीच वाट बघतोय आणि नोटिफिकेशनचीच वाट बघतोय की निवडणुका एकदा लागल्या की आपल्याला काही निर्णय घेता येत नाही, त्याच्यामुळे इलेक्शन होऊ द्या अशी असणारी परिस्थिती आहे, असं मी त्या ठिकाणी म्हणणार नाही. तेव्हा जरांगे पाटलांच्या पाठीमागे गरीब मराठ्याने पूर्णपणे ताकदीने उभं राहिलं पाहिजे. मुंबईमध्ये जे आंदोलन होणार आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे. आम्ही असणारा ओबीसीच्या वतीने जी भूमिका घेतलेली आहे की ओबीसींचं ताट वेगळं आणि हा जो गरीब मराठा नवीन प्रवर्ग निर्माण करण्याच्या पाठीमागे जे लागलेलं आहोत त्याला असणारं वेगळं आरक्षण असावं, ही जी भूमिका आहे या भूमिकेला मला वाटतं सामान्य माणसाने पाठिंबा त्या ठिकाणी दिला पाहिजे.
आणि तो देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी धरतो. करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे. आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते. ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो. त्यांच्या भूमिकेवरती अवलंबून आहे.
म्हणजे जर बाळासाहेब जर महाविकास आघाडीत जर नाही गेले आणि जर शिवसेनेसोबत नाही राहिले तर मग वंचित आणि जरांगे हे सोबत दिसतील आम्हाला?
जरांगेची भूमिका ते येऊ द्या. तुम्ही अगोदर शेतीच केली नाही तर गहू निघणार असं सुरुवात केलेलं आहे, काय करणार त्याला?
पण आता एकीकडे भारत जोडो यात्रेचं निमंत्रण येते तुम्हाला, अयोध्येचं निमंत्रण येते. दोन्ही मोठ्या पक्षांना वंचित बहुजन आघाडीची गरज भासत आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
त्यांनी योग्य भूमिका घ्यावी. योग्य भूमिका घेतली तर त्याला असताना आमचं आहे त्या ठिकाणी. दोघंही योग्य भूमिका घेत नाही आहेत, म्हणजे टीका म्हणून म्हणत नाही, पण लोकसभेचं इलेक्शन लागलं तर काँग्रेस पक्ष हा जो भारत जोडो यात्रा आहे हे सस्पेंड करणार आहेत का? जर सस्पेंड करणार नसतील तर मग एका म्यानात दोन तलवारी कशा राहतील? एका बाजूला इलेक्शन, दुसऱ्या बाजूला भारत जोडो.
बट या इंडियामधली तुमची बोलणी कुठपर्यंत आली? काय त्यांना भेटलंय का?
मला मी जिथे होतो वर्षभरापूर्वी तिथेच आहे.
वाट कधीपर्यंत पाहणार तुम्ही?
आम्ही शेवटपर्यंत वाट पाहू. कारण आम्ही जसं म्हटलं की आमचा टार्गेट यावेळेस नरेंद्र मोदी आहे आणि BJP RSS government आहे. काय घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले 35 वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे. परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेलं नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा गरीब मराठ्याचं वेगळं ताट, आरक्षणाचं वेगळं ताट हे निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे. आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते. ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो.